नमस्कार. आता सणवार म्हटलं की पुरणपोळी ही आलीच. आता बाप्पा आलेले आहेत तर प्रत्येकाच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य नक्कीच होणार आहे. तर मऊ लुसलुशीत पोळी आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्तपैकी पुरणपोळी कशी झटपट तयार करायची आणि पुरणसुद्धा अगदी खव्यासारखं, म्हणजे तोंडात टाकलं की विरघळणार आणि अगदी झटपट बरं का, अजिबात डोक्याला ताप नाही. अचूक प्रमाण तुम्हाला सांगणार आहे आणि नवीन जे पोळ्या शिकणार आहेत त्यांचीसुद्धा चूक अजिबात होणार नाही, त्यांचीसुद्धा पोळी फुटणार नाही याची 100% खात्री. काय करायचं, 4 वाट्या जर तुमची चण्याची डाळ असली ना तर त्याला 4 वाट्या पाणी शिजण्यासाठी घालायचं. चण्याची डाळ धुवून घ्यायची, 2-3 तास भिजवायची आणि नंतर कुकरमध्ये 4 वाट्या पाणी घालून डाळ शिजायला लावायची. डाळ छान शिजून घेतली की ती छान चाळणीत चाळून घ्यायची. तिचं पाणी निथळलं की पुरणाची जी चाळण असते त्याने छान पुरण बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये 4 वाट्या जर तुमची डाळ असेल तर 4 वाट्याच गूळ आपल्याला किसून त्यामध्ये घालायचा आहे. थोडंसं तूप घालायचं आणि वेलची, जायफळ, बडीशोप वगैरे त्यामध्ये घालायची, छान सुगंध सुटतो. थोडीशी हळद घालायची, रंग सुरेख येतो आणि मस्त साजूक तुपावर अगदी थोडंसं साजूक तूप घालायचं, 1-2 चमचा, आणि छान पुरण परतत राहायचं. उलटनं त्यामध्ये उभं करून बघायचं, जर उलटनं त्यामध्ये उभं राहिलं की समजून घ्यायचं आपलं पुरण झालं आणि हे पुरण अगदी महिनाभर टिकतं. आता आपण पोळ्यांकडे जाऊया. आता पोळ्या करण्यासाठी कणिक भिजवून घ्यायची आणि कणिक ही 2 तास तरी पाण्यामध्ये पूर्ण मुरत ठेवायची. जशी पोळीला आपण कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक मळायची आणि पाण्यात भिजत ठेवायची. छान तिची अशी लय सुटली पाहिजे. नंतर काय करायचं, कणके जे जे आहेत ते समान गोळे करून घ्यायचे आणि पुरणाचे सुद्धा समान गोळे करून घ्यायचे. जितका पोळीचा गोळा आहे त्यापेक्षा जास्त पुरणाचा गोळा घ्यायचा, म्हणजे सॉरी कणकेचा जितका गोळा आहे त्यापेक्षा दुप्पट पुरणाचा गोळा घ्यायचा आणि मी दाखवल्या पद्धतीने पोळी लाटायला सुरुवात करायची. अजिबात पोळी फुटणार नाही. तुम्हाला जर तेलावर लाटायची असेल तर तेलावर लाटू शकता, पण मी इथे थोडंसं कणिक भुरभुरूनच पोळी लाटणार आहे. तर तुम्ही बघू शकता, एकदा की लाटणं फिरवायला सुरुवात केली की पोळी उचलायची नाही. आता जे नवशिके असतील त्यांना इतकं जमणार नाही, पण नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुमच्याकडनं सुद्धा पोळी फुटणार नाही. इथे छानपैकी पोळी लाटून घेतलेली आहे आणि इथे तवा तापून घेतलेला आहे. आता मला बऱ्याचशा कमेंट्स म्हणजे आली होती एक कमेंट, बऱ्याचशा नाही म्हणणार, की तुम्ही तवा का बदलत नाही. आता काय असतं ना की एक रुळलेला असतो नाही का आपला तवा वगैरे. आता प्रत्येक बायकांचं किंवा माझ्या अशा मैत्रिणी आहेत की माझ्याकडे तवे आहेत, असं नाही की तवे नाही आहेत, पण मला हा तवा आवडतो आणि मला असं वाटतं की ह्या तव्यावर माझी पोळी किंवा डोसा किंवा घावण काही असेल, थालीपीठ, ते ह्या तव्यावर माझं नाही चिकटणार आणि छान होईल, अशी माझी एक भावना आहे. त्यामुळे मग मी हा तवा वापरते, मला आवडतो हा तवा.
जुनाच आहे, पण ते म्हणतात ना जुनं ते सोनं, मला आवडतं. खूप छान आहे हा तवा आणि तो रुळलेला आहे, त्यामुळे मग मला भीती नाही वाटत की याच्यावर चिकटेल किंवा जळेल असं. तर तव्याकडे लक्ष देऊ नका, माझ्या पोळीकडे लक्ष द्या. तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेली मऊसूत पोळी तयार झालेली आहे. आणखी एक टीप सांगते तुम्हाला, पोळी जर अगदी मऊसूत ठेवायची असेल तर तुम्हाला ती मोठ्या गॅसवर अगदी 2-3 वेळेसच तिला उलथायची आहे, सारखी उलथपालथ करायची नाही पोळीला. अगदी 2-3 वेळेस उलथायची आणि छान भाजून घ्यायची आणि जास्त पोळी भाजायची नाही. अगदी म्हणजे तिला डाग लागले नाही पाहिजे, अशी माझी आजी म्हणायची की पोळीला जर डाग लागला तर ती पुरणपोळी कसली, तर पुरणपोळीला डाग लागायला नको, म्हणजे ती जळायला नको किंवा करपायला नको, असं तिचं म्हणणं असायचं. तर ती टीप माझ्या चांगली डोक्यात बसलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ही टीप वापरून बघा. अजिबात पोळी जास्त भाजायची नाही, 2-3 वेळेस उलटली की पोळी छान नरम राहते, अगदी 2 दिवससुद्धा छान नरम राहते. आता इथे तुम्ही तेल वापरू शकता, साजूक तूप वापरू शकता. आता मला साजूक तूप जास्त नाही आवडत खायला, मुलांना वगैरे देते मी, तर मी इथे तेलावरच पोळ्या छान भाजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, पोळी बघूनच तुम्हाला कळत असेल की किती सुंदर ह्या पोळ्या झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा झटपट झालेल्या आहेत, जास्त डोक्याला त्रास होत नाही. आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही पोळ्या तयार करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची पुरणपोळी कशी झाली ती. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला आहे आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करायला विसरू नका. इथे छानपैकी पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाप्पासाठी नक्की पुरणपोळीचा नैवेद्य बनवून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.